भाजप नेत्यांनी राजकीय सुडापोटी सिद्धेश्वर कारखान्याची चिमणी पाडून दहा महिने होऊनही विमानसेवा सुरू झाली नाही, आमदार प्रणितीताई शिंदे यांचे प्रतिपादन. प्रदेश काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष आमदार तथा काँग्रेस पक्षाचे लोकसभेचे उमेदवार प्रणितीताई शिंदे या दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर, वडकबाळ, वांगी, गावडेवाडी, कंदलगाव, अकोले, गुंजेगाव, अंत्रोळी, वडापूर, कुसूर, खानापूर, तेलगाव, भंडारकवठे, बाळगी, सादेपूर, माळकवठा या गावांना भेट देऊन गावकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि या दरम्यान त्यांनी भाजपकडूनच शेतकऱ्यांच्या मालकीची असलेल्या सिद्धेश्वर कारखान्याची चिमणी पाडली, पण विमानसेवेचा पत्ता नसल्याचेही आमदार शिंदे यांनी या दरम्यान व्यक्त केले. दक्षिण सोलापूरच्या विकासासाठी लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाला साथ देण्याचे आवाहनही त्यांनी केले. या गावभेट दौऱ्यादरम्यान जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, तालुका अध्यक्ष हरीश पाटील, बाबा मिस्त्री, अशोक देवकते, भीमाशंकर जमादार, मनोज यलगुलवार, विनोद भोसले, गणेश डोंगरे, वसंत पाटील, सतीश पाटील वडकबाळकर, अल्लाउद्दीन शेख, विठ्ठल पाटील, अनंत मेत्रे, दीपक नारायणकर, राधाकृष्ण पाटील, अरुण पाटील, रावसाहेब वनमाने, अरुणा बेंजारपे, सुरेखा पुजारी, प्रथमेश पाटील, सिद्धू शेजाळे, तिरुपती परकीपंडला, अमीर शेख, मुलगे मामा, सद्दाम शेख, बिराजदार सर, बापू पाटील, धर्मराज खडाखडे, सिद्धू वनमाने, राम साळवी, सिद्धाराम बगले, संगम्माताई सगरे, कैलास पाटील, सिद्धाराम गोडके, मौलाली पठाण यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी पण मला त्या दिवशी वेळ, त्या दिवशी आमचे संकल्प मेळावे आहे, तर त्या दिवशी जर वेळ मिळाला तर मी शंभर टक्के तुमच्यासोबत येईन, नाही तर माझं पी येईन, पण काम झालं जमा.
वेणू वेणू नागू नागू नागू
आज तुम्हाला माहिती आहे की त्यामुळे मागच्या लोकांना दिसत नाही, या तर तुम्ही बसून घ्या एका ठिकाणी. किती तुम्हाला समजून सांगायचं तुम्हाला आज दिवसात निवडणूक आहे. उद्या निवडणूक तीन वाजता निवडणूक
जरा गप्पा री केळीकडे शिवमा केळकडे.
उद्या तीन वाजता निवडणूक आयोग प्रेस कॉन्फरन्स घेणार आहे आणि उद्या तीन वाजता निवडणूक डिक्लेअर होणार आहे. ही तुमच्या आयुष्यातली सर्वात महत्वाची निवडणूक ठरणार आहे. मेक ऑर ब्रेक म्हणजे करेंगे या मरेंगे हे तुम्ही ठरवायचं आहे. तुम्ही दहा वर्ष बीजेपीला मतदान केलं, मोदीला साथ दिले, तुम्हाला वाटलं हे बाबा आता काहीतरी करेल, उद्या काहीतरी करेल. दहा वर्ष गेली वाट बघत, तुम्हाला पंधरा लाख मिळाले नाही, तुम्हाला तुमच्या पिकाला भाव मिळाला नाही, तुम्हाला कर्ज मिळालं नाही शेतकऱ्याला, तुमच्या मुलाला नोकरी मिळाली नाही, त्या आईला डूल मिळाला नाही.
महागाई वाढत गेली. मला एक सांगा, दहा वर्षात काय चांगलं काम केलं मोदीजींनी की त्यांना परत जर तुम्ही मतदान केलं तर तुम्ही स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घ्यायची परिस्थिती निर्माण करताय. सोलापुरात दोन खासदार त्यांचे मागच्या दहा वर्षात, आणि त्याच्या आधी पण वीस वर्ष होते, पण मी ती ते गणित तुमच्यासमोर मांडतच नाहीये. दहा वर्षात दोन खासदार बदलले, एक कार्यक्षम ठरला म्हणून अकार्यक्षम ठरला म्हणून त्यांना तिकीट बदलावं लागलं. आता दुसरा पण अकार्यक्षम ठरतोय म्हणून त्यांना तिसऱ्यांदा पण तिकीट कदाचित बदलावं लागेल. अजूनही त्यांचा उमेदवार डिक्लेअर झाला नाही, पण आमचं ठरलंय. त्यांचा कोण आहे तुम्हाला माहिती आहे? माहिती आहे कोण आहे? हा, कन्फर्म. कार्यक्षम ठरले की त्यांना प्रत्येक वेळेस खासदार बदलावा लागला. आता पण कोणाला देणार आहे तिकीट अजून काही स्पष्ट झालं नाही. जर एवढी अस्थिरता असेल तर पुन्हा पुन्हा आपण जर त्यांना मतदान केलं तर म्हणजे आपण आपल्या कुऱ्हाड मारून घेतो. ज्या थाटामाटात मोदीजी सत्तेत आलेले, तुम्हाला खरंच वाटलेलं की आपल्या खात्यात पंधरा लाख रुपये येतील, या बाबाला देऊन तर बघूया, पण ह्या बाबासारखी अवदसा या देशात कधी चालू नाही. त्यांनी आल्यापासून महागाई वाढली, त्यांनी आल्यापासून युवक अजून बेरोजगार झाले. तुम्हाला दोन कोटी देणार होते वर्षाला रोजगार, उलट बेरोजगारी वाढली. त्यांनी आल्यापासून शेतकऱ्यांच्या पिकाला भाव मिळाला नाही, पीक विमा थांबला, महिलांचं डोल थांबलं. त्यांनी आल्यापासून रेशन दुकानात माल मिळत नाही, त्यांनी आल्यापासून उजनीच्या पाण्याचं नियोजन होत नाहीये, त्यांनी आल्यापासून आरक्षण रद्द करायचं, आरक्षण द्यायचं तर सोडा, आरक्षण रद्द करायचं कट कारस्थान करतायत. आणि त्यांनी आल्यापासून आपल्या देशात कधी ना आलेला कोरोना कोरोना आला आपल्या देशात. आणि कोरोना काय केलं, आपल्या घंट्या वाजवायला लावल्या, ताटं वाजवायला. आता आई म्हणते ना ताटं वाजवली तर अवदसा येईल, तसंच झालं. दुसरी लाट आली आणि दुसऱ्या लाटेत लोक गेले. सोलापूरचे खासदार दोनदा निवडून गेले, आणि हे तर मी दहा वर्ष म्हणते आहे, त्याच्या आधी पंधरा वर्ष बीजेपीचे खासदार होते, म्हणजे एकूण पंचवीस वर्ष काँग्रेसपेक्षा जास्त बीजेपी सत्तेत होती सोलापूरमध्ये. काय केलं? जे काय केलं ते शिंदे साहेबांनी केलं सोलापुरात. दहा वर्ष तुम्ही त्यांना दिली, पंतप्रधान ते, मंत्री ते, खासदार ते, आमदार ते, पण तुम्हाला काय दहा वर्षात काही मिळालं नाहीये, काहीही सोलापूरला मिळालं नाही. ती चिमणी पाडली, मला वाटलं चिमणी एवढ्या अर्जंटली पाडली की उद्या विमानसेवा सुरू होईल, अजून विमानसेवा सुरू, अजूनही ते बिचारे कागदी.
अजूनही गाडादी साहेबांवर आज पण ताशेरे ओढतायत. अरे ते बाजूला सोडा ना, पहिले विमानसेवा तर चालू केलं, पण नाही, हे ना फक्त राजकारण करायचं, काम करायचं नाहीये. विशेष अधिवेशन घेतलं ह्याच्यासाठी त्याच्यासाठी आरक्षणासाठी, आणि स्वतः मोदीजी म्हणतात पार्लमेंटमध्ये उभं राहून सगळे आरक्षण रद्द झाले पाहिजे. एवढं खोटं, म्हणजे एका हाताने देतात, द्यायचं ढोंग करतात आणि दुसऱ्या हाताने मस्तपैकी स्वतःच्या खिशात ठेवतात. काल सुप्रीम कोर्टनी स्टेट बँकवर ताशेरे ओढले आणि सांगितलं की ते इलेक्टोरल बॉन्ड जे आहे ते खुलासा करा. आणि खुलासा केल्यावर असं कळलं की ऐंशी टक्के कंपनी ज्यांना ज्यांना मोदींनी टेंडर दिलेलं काम करायला, टेंडर दिल्यामुळे ह्या कंपनीनी मोदींना म्हणजे बीजेपीला पैसे दिले इलेक्शनसाठी, कोट्यावधी रुपये. एका ती सीरम इन्स्टिट्यूट आहे ना, ज्यांनी आपल्याला वॅक्सिन कंपल जबरदस्ती केलं, त्यांनी शंभर कोटी रुपये दिले मोदींना आपल्याला मारण्यासाठी. टेन्शन नका घेऊ, पण खरं वॅक्सिन जबरदस्ती आपल्याला का केलं? कारण का वॅक्सिन सरकारने विकत घेतलं. तुमच्या आयुष्यावर पैसे कमवायला सरकारने वॅक्सिन विकत घेतलं, तुम्हाला जबाब तुम्हाला जबरदस्ती केली आणि ते वॅक्सिन घेऊन आज बघा किती जणांना काही ना काहीतरी दुखणं चालू झालं. ज्यांना काही दुखणं नव्हतं त्यांना काही ना काहीतरी बीपी, शुगर, हृदयविकार चालू झाला. मी तर घेतलंच नाही, खरंच घेतलं नाही. मोदींचा फोटो असलेला कशाला घेऊ मी? आपले एकमेव देश आहे जिकडे त्या वॅक्सिन वॅक्सिनच्या सर्टिफिकेटवर
जबरदस्तीने केलं मॅडम. मॅडम, जबरदस्तीनं डोसला द्यायला लावलेला भारत एकच देश आहे.
हा केलं नाही.
भारताच्या बाहेर कुठेही जबरदस्तीनं डोस डोस नाही. मॅडम, आणखीन एक गोष्ट मॅडम, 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 एक मिनिट, एक मिनिट.
आणि आणि थांबा, दहा वर्ष झाले आपल्याला एकही योजना दिली नाही. उगाचच ते चिमणी पाडत बसले. एवढ्या गडबडीत चिमणी पाडली, वाटलं की आज उद्या विमान चालू होईल. काय झालं? मिलेट सेंटर घेऊन गेले त्या इलेक्शनच्या तोंडावर दोन रुपये कमी केलं गॅस, म्हणजे भीक दिला आपल्याला. मोदीजी आपल्याला भिकारी समजतात. एवढं फसवणूक होत असेल आपल्यासोबत, फसवणीस पण फसवणूक करतायत, तर आपण गप्प बसायचं का? आपण विरोधात मतदान केलं पाहिजे. सादेपूरला मी विनंती करते, तुम्ही माझेच आहात, ह्या वेळेस काँग्रेसला मतदान करा, नाहीतर नुकसान, नाहीतर स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारण्याची परिस्थिती निर्माण होईल. आपण भुके मरू, ते लोक म्हणजे सरकार तुपाशी आणि जनता असंच होणार आहे. आणि तुम्हाला उपाशी फक्त मंदिरं बांधायची आणि आपण उपाशी मरायचं, मग मंदिरं बांधून काय होईल?
राम सोबत काम पण महत्वाचं आहे, धर्मासोबत कर्म पण महत्वाचं आहे आणि ते काँग्रेस पक्ष करते. काँग्रेस हा तळागाळातला पक्ष आहे. आम्ही मी तळागाळातल्या लोकांसोबत तुमच्यासोबत काम करते हे तुम्हाला माहिती आहे, मला सांगायची गरज नाही. म्हणून येणाऱ्या निवडणुकीत, उद्या जाहीर होणाऱ्या निवडणूक, आपण काँग्रेसला मताधिक्य द्याल, मला मला आशीर्वाद द्याल अशी आशा मी बाळगते. तुमच्यासोबत मी शेवटपर्यंत आहे. माझं माझी जिद्द आणि माझी चिकाटी आहे की एकदा मी कशात हात घातला तर मी मागे वळून बघत नाही. तुम्ही जरी सांगितलं की काम नका करू तरी मी काम करणार, हा माझा स्वभाव आहे. एवढंच या ठिकाणी सांगते आणि आपली रजा घेते. धन्यवाद. इथे कोणत्या पंतप्रधानाची हुकुमशाही नाही आहे. तुम्ही का घाबरता? आपण का घाबरतो? आपण का गप्प बसतो? या ठिकाणी आज तुम्ही मला निवेदन दिलं, तातडीने कॅनलचे पाणीचे प्रश्न सोडवावे, उजनीचं पाणी सोडावे. उन्हाळा हंगामा एप्रिल आणि मे मध्ये एक आवर्तन गावासाठी सुटलं पाहिजे, ही तुमची प्रामुख्याने मागणी आहे. उजनी धरणातून हे सोडणं जनावरांसाठी आणि पिण्यासाठी, शेतीसाठी उजनी धरणातून पीक विमा मिळत नाही, एवढा महत्त्वाचा प्रश्न, तिथे पण पीक विमा नाही. आणि खरं तर आपल्या इकडे उडीद असेल, ज्वारी असेल, सोयाबीन थोड्या प्रमाणात, एवढ्या प्रमाणात नाही. मी परवा कलेक्टरशी बोलली, तूर, बाजरी, तूर, ज्वारी आणि कांदा आणि उडीद ह्याच्यासाठी म्हणे दिल्लीला गेले, कारण का ती ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी आहे जी तुमचा विमा उतरवते, ती म्हणाली की आम्ही ह्या पिकांसाठी देणार नाही म्हणून दिल्लीला गेलं. मी म्हणजे दिल्लीला गेलं तर काय, दोन्हीकडे शासन एकच आहे ना भाजपचा, मग का नाही घेऊन येतात आमच्या लोकांसाठी? पण यांची मानसिकताच नाही आहे. यांना पन्नास खोके मिळालं, झालं, निवांत बसले. तिकडे मोदीजी विमानात फिरतायत आणि हात करतायत जणू काय एसटीत बसल्यासारखं. आता विमानातून लोक दिसतात का पक्षी दिसतात? पक्षी पण दिसत नाही, त्याच्यावर विमान उडतं. आणि टाटा मग नेमकं कोणाला करतायत? इतकं येड्यात काढतायत आपल्याला आणि आपण हू हू हाताची घडी म्हणून त्यांच्यावर विश्वास ठेवला तर कसं होईल? समुद्र मिलेट सेंटर पण आपल्यापासून बारामतीला जात होतं, मी विधानसभेत बोलली. आणि मिलेट सेंटर म्हणजे ऐन निवडणुकीत हे सगळं करतायत हा, आणि ते पण मिळणार का नाही माहित नाही, फक्त जाहिरात बाजी, शो, खोटं. आज पेट्रोल पंप भरायला जातं त्याचा फोटो दिसतो, टीव्ही लावा तर त्याचा फोटो, रेडिओ लावा तर त्याचा फोटो. एवढं त्यांनी तुमच्या डोक्यावर खोटं सांगताय, बिंबवताय, मग त्यांचा पर्दाफाश कोण करणार आमच्याशिवाय? आणि म्हणून गावभेट महत्वाची आहे, माझ्यासाठी नाही, वस्तुस्थिती तुमच्या समोर मांडण्यासाठी की बीजेपी बघा तुमची दिशाभूल कशी करते आणि तुम्ही फसताय. परत एकदा जर भाजपला मतदान केलं तर तुमच्या पायावर कुऱ्हाड मार मारून घेताय तुम्ही, स्वतःचं नुकसान स्वतःच्या हाताने. मी खरं सांगते, एवढं फसवतायत हे फसवणीस तुम्हाला, एवढं फसवतायत.